नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या Support.Marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने 2 लाखापर्यंत कर्ज माफ होण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्यातील 12 जिल्ह्यातील शेतकऱ्याचे कर्ज माफ होणार आहे. या संदर्भामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घोषणा केलेली आहे. त्या संदर्भात आपण छोटीशी माहिती पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांना 50,000 रुपयापर्यंतची कर्जमाफी देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे राज्यातील हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज का भासली तर पाहू शकता, गेल्या काही वर्षांमध्ये शेतकऱ्यांवर अनेक संकटे कोसळली आहेत. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. त्यात कोरोना महामारी आणि लॉकडाऊनमुळे ग्रामीण भागातील अर्थव्यवस्था विस्कळीत झाली. या सर्व परिस्थितीमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. अशावेळी सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेऊन शेतकऱ्यांना मदत करण्याचा निर्णय घेतला आहे. पुढे बघा, कर्जमाफीचे स्वरूप काय असणार आहे. राज्य सरकारने 50,000 रुपयापर्यंतची कर्जमाफी जाहीर केली आहे. या योजनेचा लाभ राज्यातील 33,895 थकबाकीदार शेतकऱ्यांना मिळणार आहे. ही कर्जमाफी 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी लागू असणार आहे. 31 मार्चपूर्वी घेतलेले 2 लाख रुपयापर्यंतच्या कर्जावर ही माफी लागू होणार आहे. लाभार्थी शेतकरी कोणकोणते असणार आहेत, या कर्जमाफी योजनेचा लाभ कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे हे बघा. बघा, पहिल्या पॉईंटमध्ये आहे ज्या शेतकऱ्यांनी 31 मार्च 2024 पूर्वी कर्ज घेतले आहे. त्यानंतर बघा पुढे दुसऱ्या नंबरला आहे ज्याचे कर्ज 2 लाख रुपयापर्यंत आहे. 3 नंबरला बघा, जे 11 निवडक जिल्ह्यामध्ये राहतात त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार आहे. 4 नंबर बघा, जे थकबाकीदार म्हणून नोंदवले गेलेले आहेत, एवढ्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. कर्जमाफी प्रक्रिया बघा मित्रांनो, सरकारने कर्जमाफीची प्रक्रिया सुरळीत होण्यासाठी काही पावले उचलली आहेत. बँकांना आवश्यक सूचना देण्यात आल्या आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. पुढे बघा, अर्जाची पडताळणी केल्यानंतर पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा केली जाईल. तर मित्रांनो, ही होती आपल्यासमोर आलेली छोटीशी माहिती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारे नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.